मी शेषराव अश्रुबा राठोड, नांदुरा खुर्द येथील सरपंच व आमच्या गावातील माता भगिनी संतोष देशमुख, गवळे गुरुजी, लालासाहेब देशमुख, धोंडराम राठोड, धोंडराम लक्ष्मण राठोड व इतर नागरिक व महिला. आमच्या गावात बऱ्याच दिवसापासून आम्ही पाठपुरावा करून सुद्धा दारू ही राजरोस विक्री केली जाते व 2-3 गाव परिसरातील लोक येतात तिथं व आमच्या मुली 10वीपर्यंत शिक्षणाला नांदुरा बुजुर्ग येथे जातात, तर त्या लेकरांना फार त्रास होतो व रस्त्यात बसून दारू पिणे, बाटल्या फेकणे किंवा मुलीला छेड काढणे असा प्रकार चालू आहे. तर आता ही अशी गोष्ट म्हणली की कुण्या मुलीची काढली, कुणाचं काय झालं, तर ही पुन्हा तुम्हाला सांगायची की अशी वेळ येऊ नये. तर शासनाने तात्काळ ह्या दारूबंदीला तात्काळ ह्या दोन गुंड लोकांवर तात्काळ पावबंद करावे. ती लोक म्हणतात की आम्ही हप्ते देता, ही करता, तुम्ही काय वाकडं केला. 2024 आम्ही दिलता, 24 हा 23 मध्ये अशाच प्रकारे आम्ही निवेदन दिले होते, पण त्याची कुठे दखल घेतली गेली नाही.
23.
तरी शासनाला आम्ही काही बाकी काही दुसरं मागण्या गेला, फक्त ह्या लोकाला पावबंद करावं. बाहेर गावचे दारू न्यायला येतात ते आमच्या गावचं थांबवा. रात्री बेरात्री गावात किरस आवाज काढून गाड्या पळवणे, ही करणे. गाव आमचं छोटं आहे, 1,500 लोक संख्येचं, पण हे बाहेरच्या लोकांचा रात्री 11 वाजता सुद्धा 4-4 5-5 गाड्या एका मागे एक लोक पळवते, लोक काय झालं म्हणून उठते, असा प्रकार नको अपरात्री.
अपरात्री.
तर असा प्रकार हे थांबवावं एवढंच हात जोडून शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
ही आमच्या गावाची विनंती आहे, समस्त महिला मंडळ आणि पुरुष
हा
आपल्या चॅनलच्या माध्यमातून
मंडळीची. हा
हा.
इतर शासकीय कार्य संबंधित जे लोक आहेत त्यांना ह्या गावगुंड लोकांवर तात्काळ कारवाई करून गावात सुखसोयी कशा नांदतील याचा आपल्या माध्यमातून सगळ्यांना दारू बंद करण्यात यावी एवढी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
गावातून आमची फक्त दारू बंद करा हे आमची अपेक्षा आहे. हा, आणि ह्याचा परिणाम तरुण पिढीवर होत आहे.
नमस्कार, कुसुम रमेश राठोड, राहणार नांदुरा खुर्द. इथे दारूचा इतका हंगामा चालू झालाय, त्या हंगामाला कुठंतरी आळा घालावं, आळा घालून महिलांना न्याय मिळावं. आम्ही सरकारला विनंती करून सांगतो, ते न्यायासाठी आम्ही इथं आलो. त्या एवढ्याच नाही तर अनेक 101 महिला आणि येत्या. मग त्या लोकांनी कसं आहे, परगावचे लोक यायले, दारू पिणं, गावामध्ये काहीतरी हल्ला करणं, गाड्या चालविणं, भांडणं करणं, कुठंतरी कपडे काढून तिथंच पडणं, ही लाजलावी गोष्टी झाल्या आता. तर ह्या गोष्टी होऊ नये. आमच्या गावामध्ये ही आहे ती न्याय मिळावा आम्हाला महिलांना. त्याच्यापूर्वी पण आम्ही अर्ज दिलेत, त्याच्यापूर्वी पण दारूबंदी केली, पण आता हे दारूबंदी झाल्याशिवाय आम्ही घरी बसणार नाही. आम्ही महिला कुठेही जायची जर आम्हाला वेळ आली, आमच्या सरपंच साहेबाला ह्या सगळ्या लोकांना घेऊन आम्ही सोबत जाणार. त्यांचा सदा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन आहे, त्याच्या मार्गदर्शनानंच आम्ही पुढे चाललो.
नमस्कार, मी नांदुरा याची आशा कार्यकर्ती आहे. याचा परिणाम मला कळाला आहे, हे सगळं स्पष्ट सांगितले इथं. 2-3 किलोमीटर आमच्या इथल्या गावकरी मुलीला, महिलाला वाहन नसल्यामुळे पुलावर यावं लागते नांदुरा बुद्रुक इथं. त्यामुळे व्यसनी माणसं कुठं पडले, काय केले, मुलीला कोण जबाबदार राहणार आहे? त्याच्यासाठी हा पाठपुरावा चालू आहे.
न्याय द्यावा आम्हाला.
न्याय मिळावा.
न्याय म्हणजे आमच्या गावातले
बंद.
मी नांदुरा खुर्द येथील रहिवासी असून माझे नाव लालासाहेब त्र्यंबकराव देशमुख आहे. आणि गावामध्ये हे लोक दारू विकत असल्यामुळं परगावचे 2-3 गावचे लोक येऊन आमच्या गावामध्ये दारू पितात. आणि आम्ही आता गाड्यावर येत जात असेल तर ते गाड्या पळविणं, रस्त्यामध्ये दारू पिऊन पडणं. आता आमच्या गावातील जवळजवळ 50-60 लेकरं नांदूर बुजुर्गच्या शाळेत जातात आणि त्या मुलीची जर उद्या काही छेड काढली, काही जर अतिप्रसंग केले तर त्या घटना घडू नये आणि त्या घटनेला पायबंद करण्यासाठी अगोदर शासनानं दारू बंद करावं आणि आमच्या महिलांना न्याय द्यावं. आज कामधंदा सोडून एवढ्या महिला इथवर आल्या, त्याचा अर्थ जरा शासनानं समजून घ्यावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.